बादल म्हटले की अशा चर्चा वरिष्ठवरती सुरू आहेत, ते ते पक्षात आहेत का?
माझ्या मला काहीच कल्पना नाही. अशा सोर्सेसपेक्षा मी बैठकीत होतो, त्यामुळे मी तुम्हाला खरं सांगतोय. या बातम्या का पेरण्यात आल्या याविषयी मला कल्पना नाही देता येणार, पण ही महत्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा या गोष्टींची चर्चा केली जाते तेव्हा नक्कीच आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाचा दरारा, त्यांचं जनमानसात असणारी प्रतिमा, याचं या दोन्ही गोष्टी पुन्हा एकदा अधोरेखित होतात जर अशा बातम्या पेराव्या लागत असतील.
सर, बैठकीत चिन्हांचा चिन्हाबद्दल चिन्हाबाबत सागर एक मिनिट.
बादल लोकसभा निवडणूक लढवणार आहे असं ते सांगून गेले तर
त्यांना माझ्या शुभेच्छा.
सर, बैठकीत चिन्हाबाबत काही चर्चा झाली का? कुठले चिन्ह ऑप्शन म्हणून तुम्ही निवडणूक आयोगाला दिले?
हे लवकरच तुमच्या समोर येईल. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा या मंद संदर्भामध्ये आम्ही मूव्ह केलेले आहे आणि लवकरच आम्हाला जे काही चिन्ह आहे, यातले जे पर्याय आहेत, हे पर्याय दिलेले आहेत, त्यातलं जे चिन्ह समोर येईल ते चिन्ह लवकरात लवकर तुमच्या समोर आणलं जाईल.
काँग्रेस काँग्रेसकडून प्रस्ताव
आजच्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली? आजच्या
आजच्या
काँग्रेसकडून काही
बैठकीत
बैठकीमध्ये
प्रस्ताव आलेत का?
आजच्या
आजच्या बैठकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून ठामपणे आपल्याला सामोरं जायचंय आणि त्याचबरोबर मुळात सत्ताधारी पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये जी एक घबराटीची परिस्थिती खरी तर आहे, एकीकडे जरी चारसो पार सांगितलं जात असलं तरी बिहारमध्ये जे घडलं, झारखंडमध्ये जे घडलं, नुकतंच महाराष्ट्रात जे घडलं, जर अबकी बार चारसो पार असतं तर या पद्धतीनं पक्ष फोडण्याची, काही मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकण्याची, काही पक्ष पळवण्याची ही गरज का पडली असती? ही साधी सरळ गोष्ट ही जनतेला पुरेपूर ठाऊक आणि ही जनतेपर्यंत पोहोचवणं ही आमची जबाबदारी असणार आहे.
काँग्रेसकडून चंद्रकांत हांडोरेंना उमेदवारी दिली, प्रभारी महाराष्ट्रात बसून आहे, काही चर्चा झाली या संदर्भात?
नाही, या संदर्भात कोणतीही चर्चा नव्हती आज.
मेळाव्याच्या संदर्भात काही चर्चा झाली का? कधी होणार?
या माध्यमातून हे जे मेळावे आहेत, हा जो विचार आहे आणि ही जी भूमिका ही महाराष्ट्राच्या, खरं तर हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे आणि त्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हा आमच्या सगळ्यांकडून येणाऱ्या भविष्यकाळात हा केला जाणार आहे.
अमोल मिटकरी म्हणतात आहे की जर विलिनीकरण करायचं असेल तर अजित पवार गटात करा, अशी टीका आता ते करतायत.
शुभेच्छा माझ्या त्यांना. त्या पलीकडे काय बोलू.
नेमक्या किती नेमक्या किती जागा लढवायच्या लोकसभेच्या आणि
यामध्ये आधीही आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं की महाविकास आघाडीचं जे जागा वाटप आहे यामध्ये जवळपास चाळीस जागांवर एकमत झालेलं आहे आणि आठ जागांवर चर्चा सुरू आहे. याचं एकदा संपूर्ण वाटप झाल्यानंतर तेही चित्र आपल्या समोर येईलच.
सर, दिल्लीच्या वेशीवर शेतकरी पोहोचलेले आहेत. हमी भावाचा कायदा करावा अशा पद्धतीची मागणी केली होताना दिसते. काय?
ही कालची मला वाटतं राहुलजी गांधी यांची घोषणा ही फार महत्वाची आहे आणि ज्या पद्धतीनं केंद्रातलं सरकार हे शेतकरी विरोधी सरकार असल्यासारखे चेहरा हा वारंवार जो समोर येतोय, हा शेतकऱ्यांपासून लपून राहिलेला नाही. दिल्लीच्या सीमेवर सुद्धा ज्या पद्धतीने बॅरिकेड्स लावण्यात आले, कालही ज्या पद्धतीनं अश्रुधूर आणि पाण्याच्या फवाऱ्यांचा मारा करण्यात आला, हा कुठेतरी एक रोष सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनात आहे. एकीकडे केंद्र सरकार किसान सन्मान म्हणतं आणि दुसरीकडे जर शेतकऱ्यांना असं वागवत असेल तर जी अवस्था आपण देशभरात बघतो तीच अवस्था महाराष्ट्रात आहे. कापूस उत्पादक शेतकरी असेल, कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, या प्रत्येकाच्या स्वप्नांची राख रांगोळी करण्याचं काम हे होतंय. आणि जेव्हा शेतकरी स्वतःच्या न्याय हक्कांसाठी मागणी करतो तेव्हा त्याच्यावर अश्रुधूर आणि पाण्याच्या फवाऱ्यांचा मारा होत असेल तर मला वाटतं हा सर्वसामान्य बळीराजा या आगामी निवडणुकीमध्ये नक्कीच केंद्रातल्या सरकारला त्याची जागा दाखवून देईल.
Thank you sir.
मग मरा एकंदरीत पाहिलं तर जरांगे पाटलांची तब्येत खालावलेली आहे, त्यांच्या नाकातोंडातून रक्त एकंदरीत पाहता येतं.
एक्सक्लुझिव्ह.
या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारनं विशेष अधिवेशन बोलावलेलं आणि या संदर्भात त्यांनी जी आश्वासनं दिली त्याची खरोखर पूर्तता करणं गरजेचं आहे असं मला माझं म्हणणं. हाँ बोलिए.
सर, सुबह से एक खबर चल रही है, बैठक जो बुलाई गई थी वो।
जी नहीं, आज की बैठक में इस विषय पे कोई भी चर्चा नहीं हुई है, मैं ये बात साफ तौर से कहना चाहता हूं. और आ, महाविकास आघाड़ी करके हम कांग्रेस और उद्धव बाला साहब ठाकरे शिवसेना, आप, आम आदमी पार्टी, ये सब मिलके लोगों के सामने अपना एजेंडा लेके जाएंगे. लोगों के सामने जो सत्ता पक्ष है, ये सत्ता पक्ष की जो खामियां है, इन खामियों को हम उजागर करेंगे. इसमें आज की बैठक में कोई भी ऐसी चर्चा नहीं हुई कि ये ncp कहीं पे आ, मर्ज हो रही है, क्योंकि पिछले पच्चीस सालों से पूरे पूरा देश जानता है, पूरा महाराष्ट्र जानता है कि आदरणीय शरद चंद्र जी पवार साहब के नेतृत्व में, उनके मार्गदर्शन पर ncp चली है और हम हमारे नेता के साथ पुरजोर तरीके से खड़े हैं.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.